माझं तोंड बंद करण्यासाठी तू नोटिसा देतो का? माझं तोंड बंद होत नाही. मनोज जरांगे यांच्या मेहुण्यासह नऊ जणांना चार जिल्ह्यातून हद्दपार केलं, या विषयावर जरांगेंची प्रतिक्रिया. कोणाचा साला आहे, कोणाचा मेहुणा आहे यावर अटक होत नसते, देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. एक सप्टेंबर रोजी जो हल्ला झाला, आमच्या आई बहिणींचं जे रक्त सांडलं त्याची जाण आम्हाला आज पण आहे. जो हल्ला आम्ही अजून विसरू शकलेलो नाहीये, जरांगे. मी थांबवावं, आरक्षण मागू नये म्हणून देवेंद्र फडणवीसांनी राज्यातील लाखो मुलांवर गुन्हे दाखल केले. जरांगे यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल. राज्यात जेवढ्या मुलांवर गुन्हे दाखल झाले ते सगळे माझे पाहुणेच आहेत, मनोज जरांगे. देवेंद्र फडणवीसनं साखळी उपोषण करणाऱ्या पोरांवर, आमरण उपोषण करणाऱ्या मुलांवर पण गुन्हे दाखल केलेत. देवेंद्र फडणवीस, तू नियत बदल. माझे पाहुणे सहा कोटी मराठे आहेत. मराठ्यांच्या विरोधात बोलणारे लोक देवेंद्र फडणवीसला मित्र वाटतात, जरांगे. आमचा जीव गेला तरी चालेल, पण राज्यातील मराठ्यांना आरक्षण मिळावं ही आमची भावना आहे, जरांगेंची प्रतिक्रिया. पूर्ण राज्य माझा पाहुणा आहे, तू मराठा आंदोलकांना का नोटिसा दिल्या? जरांगेंचा फडणवीस यांना सवाल. मी थांबत नाही, ओबीसीतून आरक्षण घेणारच, जरांगे. देवेंद्र फडणवीस मराठ्यांचा प्रामाणिकपणा विकत नाही घेऊ शकत. माझं तोंड बंद करण्यासाठी तू नोटिसा देतो का? माझं तोंड बंद होत नाही, असं मनोज जरांगे म्हणाले. मनोज जरांगे यांच्या मेहुण्यासह नऊ जणांना जालना, परभणी, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या चार जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलंय. या विषयावर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली असून जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. एक सप्टेंबर रोजी जो हल्ला झाला, आमच्या आई बहिणींचं जे रक्त सांडलं गेलं त्याची जाण आम्हाला आज पण आहे, जसं जरांगे म्हणाले. कोणाचा साला आहे, कोणाचा मेहुणा आहे यावर अटक होत नसते, देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी थांबवावं, आरक्षण मागू नये म्हणून देवेंद्र फडणवीसांनी राज्यातील लाखो मुलांवर गुन्हे दाखल केलं, असं जरांगे यांनी म्हटलंय. राज्यात जेवढ्या मुलांवर गुन्हे दाखल झाले ते सगळे माझे पाहुणेच आहेत, असं जरांगेंनी स्पष्ट केलंय. देवेंद्र फडणवीसने साखळी उपोषण करणाऱ्या पोरांवर, आमरण उपोषण करणाऱ्या मुलांवर पण गुन्हे दाखल केले, असा निशाणा जरांगे यांनी फडणवीस यांच्यावर साधलाय. देवेंद्र फडणवीस, तू नियत बदल, असा सल्ला देत माझे पाहुणे सहा कोटी मराठे असल्याचं सांगत जरांगे यांनी स्पष्ट केलंय. मराठ्यांच्या विरोधात बोलणारे लोक देवेंद्र फडणवीसला मित्र वाटतात. आमचा जीव गेला तरी चालेल, पण राज्यातील मराठ्यांना आरक्षण मिळावं ही आमची भावना असल्याचं जरांगे म्हणाले. पूर्ण राज्य माझा पाहुणा आहे असं सांगत तू मराठा आंदोलकांना नोटिसा का दिल्या, असा सवाल देखील जरांगे यांनी फडणवीस यांना केलाय. मी थांबत नाही, ओबीसीतून आरक्षण घेणारच असं म्हणत देवेंद्र फडणवीस आमचा प्रामाणिकपणा विकत घेऊ शकत नसल्याचं जरांगे यांनी स्पष्ट केलं.
आजही बाजावर झोपून येत आमच्या आई बहिणी. लाज वाटत नाही तुम्हाला थोडी सुद्धा सरकार चालवताना आत्ताही? हा? आणि काय माझं तोंड बंद करायसाठी नोटिसा देतो?
माझं बंद होऊ शकत नाही. मी त्या रक्ताची जाण आहे मला आणि या राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना त्या आई बहिणीच्या अंतरवालीचं जे रक्त सांडलं ना त्याची जाण आहे. एक बी अस्सल मराठा त्या रक्ताची जाण विसरू शकणार नाही एक सुद्धा. तू त्यांच्यावर तीच साथ केल्या आणि ज्या पोलिसांना मारलं त्यांना बढत्या दिल्या. विसरलो नाहीत भाऊ आम्ही, आणखी विसरलो नाहीत आणखी नाही. आमच्या बारीक बारीक लेकराला त्यावेळेचे ते गोळ्याचे आवाज आले ना, थरथर कापत लेकरं, एवढी दहशत पसरली होती भयंकर. रक्ताच्या थारोळ्यात पाडणारा पहिला तू एक कलंक लागला या राज्यात. तेवढ्यावर तो थांबला नाही तर राज्यातल्या मी थांबावं म्हणून, मी आरक्षण मागू नये, गरीब मराठ्यांचे पोर मोठे होऊ नये, नोकऱ्याला लागू नये, शिक्षण घेऊ नये म्हणून तू राज्यात लाखो पोरावर गुन्हे दाखल. मी रोखाना तरी पण तरी पण गरिबांसाठी ते सुद्धा माझे पाहुणेच आहेत सगळे. राज्यातले जेवढ्या राज्यात गुन्हे दाखल झाले, चाकणच्या पोरावर सुद्धा चार पाच वर्षापूर्वी गुन्हे दाखल केले, सगळे पाहुणेच आहेत राज्यात मराठ्यांचे. तू त्याच्यावर थांबलो नाही म्हणून तू वाघुलेच्या महिला सुद्धा तडीपार केला. तुला वाटलं महिलामुळं तरी ते थांबत, तू अमरावतीला सुद्धा ते.
साळा आहे किंवा कोणाचा नातेवाईक आहे याच्यावर कोणाला अटक होत नसते. जर काही गुन्हे केले असतील तर त्याच्यावर अटक होते. माझ्याकडे याची माहिती नाही आहे, त्याची योग्य माहिती घेऊन मी आपल्याला सांगेन.